मी सागर चव्हाण, आपण पाहतात लोकशाही भारत. लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. तर मंडळी, लोकशाही भारतचे जवळजवळ 60,000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. त्याचबरोबर 1.5 कोटीहून दर्शक लोकशाही भारतावरती आपल्या भेट दिलेले आहेत. तर या ठिकाणी आपण आज वेगळा विषय दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज फलटण येथील आपण लॉ कॉलेजच्या समोर आहोत आणि लॉ कॉलेजच्या समोर या ठिकाणी आपल्याला एक वजनदार असा मोठा बोकड आपल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी या बोकडाचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर दादा, या इकडं. हा तुमचा बोकड आहे.
हा.
काय नाव तुमचं?
रामचंद्र नारायण चव्हाण, राहणार जाधववाडी.
हा.
काय?
इकडे बघा.
हा.
हा. आणि बोकड कधीपासून तुमच्याकडे आहे?
बोकड 1.5 वर्ष झालं माझ्याकडे आहे.
1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
किती महिन्यात होता ते त्यावेळेस सुरुवातीला?
त्यावेळी आणलं त्यावेळी 3 ते 4 महिन्याचा होता.
आणि कुठल्या जातीचा हा बोकड आहे?
हा बिटल जातीचा बोकड आहे.
खाली खाली.
काय?
हा बिटल जातीचा आहे का?
हा.
आणि त्याचं वजन काय आहे?
वजन 65 ते 70 किलो वजन आहे त्याचं.
आता तुम्ही या ठिकाणी लॉ कॉलेजच्या समोर या ठिकाणी त्याला बांधलेला आहे.
हा.
येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून तो बोकड घेत आहे. काय सांगाल त्याबद्दल?
का विचारतात की द्यायचं आहे का म्हणून.
येणारे जाणारे तुम्हाला विचारतात काय बोकड?
काय?
मग काय तुम्ही काय म्हणता?
तर आम्ही त्याला सांगितलं नाही आता द्यायचा म्हणून. काय?
तुम्हाला विकायचं नाही का?
विकायचा नाही आता. काय?
बर बर. आणि असे कृषी प्रदर्शन होत असतं, ते कृषी प्रदर्शनामध्ये कधी त्याला सहभागी केले का तुम्ही?
नाही ना केलं अजून.
मग करणार का येणार कुठल्या कृषी प्रदर्शनाजवळ आसपास जर कृषी प्रदर्शन झालं?
करणार की.
करणार ना?
हा.
बरं बरं. म्हणजे बिटल जातीच आहे का? तर त्याला प्रेमाने काय तर तुम्ही नाव ठेवले आज मगाशी घेतलं तुम्ही?
हा. त्याचं प्रेमाने खंड्या नाव ठेवलेलं.
बरं. तर पाहिलं मंडळी, या ठिकाणी जो बिटल जातीचा बोकड आहे त्याचं नाव त्या मालकांनी खंड्या असं ठेवलेलं आहे आणि असं वजनदार असा बोकड या ठिकाणी आपल्याला तो पाहायला मिळत आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष तो बोकड वेधून घेत आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त 300 मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.